शिक्षा देईन मी त्यांना शिक्षा आणि अपमान नाही करायचा.
अपमान नाही करायचा कोणाचा. अपमान केल्यावर काय होतं?
कशी घाण म्हणते.
शी घाण म्हणतात लोक.
नाव नाव ठेवते, त्यांना सांगते.
त्यांना सांगू, पण त्यांनी कोणाचा अपमान केला?
माझा.
काय केलं का अपमान तुझा मी?
आता शिक्षा भेटणार.
मी काय केला अपमान तुझा?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छोट्याशा चिमुकलीचा तिच्या वडिलांनी अपमान केला आहे. तर चिमुकली म्हणत आहे की माझा वडिलांनी अपमान केला आहे, आता त्यांना शिक्षा भेटणार. अपमान करायचं नसतं, अपमान केल्याच्या नंतर लोक शी घाण बोलतात. तर खूप छान बरं का, चिमुकली आता त्यांना शिक्षा देणार आहे कारण अपमान केला आहे म्हणून. तर किती गोड भांडण करत आहे तिच्या पप्पांसोबत, तर खूपच छान बरं का. मला तर या चिमुकलीचं पप्पांसोबतचं गोड भांडण खूप आवडलं. तुम्हालाही आवडलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.